नमस्कार शेतकरी बांधवांनो, येणारा सप्टेंबर महिना हा शेतकरी बांधवाकरता म्हणजेच खरीप पिकाकरता अत्यंत महत्त्वाचा महिना आहे. कारण खरीप पिकामधील मुख्य पिके जसे की सोयाबीन, कापूस आणि तूर या तिन्ही पिकांना पावसाची, पाण्याची खूप आवश्यकता असते. भारी जमिनीकरता, हलक्या जमिनीकरता या सप्टेंबरमध्ये पाऊस खूप महत्त्वाचा असतो. कारण साधारणपणे एक सप्टेंबरपासून तर पंधरा सप्टेंबरच्या कालावधीमध्ये वापसीचा पिरियड असतो आणि या वापसीच्या पिरियडमध्ये हलक्या जमिनीकरता निश्चितच पावसाची गरज असते. तर शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस कसा असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचा सुरुवातसुद्धा ही काहीशी वादळी पावसाने होण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या खाडीत जवळपास भुवनेश्वर ते विशाखापट्टणमच्या दरम्यान एकामागून एक कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील जवळपास तीन ते चार विभागामध्ये एक सप्टेंबरपासून पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची सुरू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एक सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, शेगाव, दर्यापूर, अचलपूर, मोझरी आणि आर्वी या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा आणि नेर, त्याचप्रमाणे बाभुळगाव आणि वर्धा या ठिकाणी भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, माजलगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदपूर, त्याचप्रमाणे अहमदनगर, श्रीरामपूर आणि जालना या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, सातारा, पुणे, नाशिक आणि जळगाव या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एक सप्टेंबर रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्र व्यतिरिक्त चंदीगड, दिल्ली, कर्नाल आणि ग्वालियर या ठिकाणी ढगफुटी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच अलाहाबाद, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश आणि ओडिसा या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दोन सप्टेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा दुपारनंतर मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात हे पावसाचे प्रमाण जास्त असण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील वाशिम, यवतमाळ, पुसद, उमरखेड, पांढरकवडा, वर्धा, त्याचप्रमाणे पुलगाव आणि हिंगणघाट या परिसरामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागामध्ये नांदेड, लातूर, उदगीर, माजलगाव, हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या ठिकाणी दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकलूज, सोलापूर, तुळजापूर, सांगली या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मुंबई ते कोकण किनारपट्टीवर सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, नाशिक, जळगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील बहुतांश राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच ओडिसा, छत्तीसगड, झारखंड, बिहार, मध्य प्रदेश, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये ढगफुटी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तीन सप्टेंबर रोजी बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्राची तीव्रताही वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच तीन सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील बहुतांशी भागामध्ये कुठे मध्यम स्वरूपाचा तर कुठे मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, नाशिक, पुणे, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, बार्शी या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर वाशिम, कारंजा, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाभुळगाव आणि वर्धा या ठिकाणी दुपारनंतर काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली गडचिरोली काटोल या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तीस सप्टेंबर रोजीच महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच ओडिसा, छत्तीसगड, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल आणि संपूर्ण पहाडी भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.